Shri Vinod Vichare आणि फक्त वाहतूक विभागालाच नाही तर परंतु सगळ्या सिव्हिक एजन्सीजना जागेवर आणणारे, टोचणारे माझे मित्र श्री महेंद्र मोने, कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले माझे विद्यार्थी मित्र, पोलीस मित्र, ट्रॅफिक सर्व कमिटीचे सर्व सदस्य आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, आपण कार्यक्रमाची सुरुवात आज केलेली आहे आणि मला असं वाटतं आणि डीसीपीने सांगितलंच की हा उपक्रम फक्त केवळ एक महिन्यापुरता न राहता हा उपक्रम पूर्ण वर्षभर चालायला हवा. ज्या संख्येने आपण केवळ ठाण्यामध्येच नाही परंतु पूर्ण देशभरामध्ये जी जीवितहानी होत असते वाहतुकीच्या जे ऍक्सिडेंट्समध्ये, अपघातांमध्ये, ही खरोखर चिंताजनक बाब आहे. आपण वीसशे पन्नास पर्यंत एक जागतिक महासत्ता होण्याचा प्रयत्न करणार आहोत, प्रयत्न करत आहोत. त्या दिशेने आपली वाटचाल चाललेली आहे आणि अतिशय महत्वाचं असं म्हणजे ह्युमन रिसोर्सेस आहे, मनुष्यबळ आहे, ते प्रशिक्षित मनुष्यबळ आहे. हे मनुष्यबळ आपण वाहतुकीच्या अपघातामध्ये आपण वाया घालवतो आहोत आणि फक्त आपल्या आयुक्तालयासाठी नाही तर पूर्ण आपल्या देशासाठी खूप चिंतेची बाब आहे. आणि म्हणून वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं ही केवळ आपली वैयक्तिक जबाबदारी नाही तर ही आपल्या सर्वांची एक सामूहिक जबाबदारी देखील आहे. कुठल्याही जर आपण अपघाताचं जर स्वरूप पाहिलं त्यामध्ये तीन घटक असतात. एक वाहन असतं, दुसरा चालक असतो आणि तिसरा रस्ता असतो. रस्त्याबाबत आपण काही करू शकत नाही. वाहनाबाबत वाहन चेक करणं आणि वाहन चेक करून त्यानंतर रस्त्यावर आणणं हे आपण नक्कीच करू शकतो. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे वाहतुकीचे नियम जर आपण पाळले तर त्यानंतर केवळ आपला स्वतःच नाही, स्वतःच नाही परंतु रस्त्यावर चालणाऱ्या समोरचा देखील प्राण आपण वाचवू शकतो, होणारा अपघात आपण टाळू शकतो. हे टाळण्यासाठी आपण जर आपल्याकडे पाहिलं तर मला वाटतं वाहतूक शाखेने मध्यंतरी जे हॉटस्पॉट्स आहेत की ज्या ठिकाणी वाहतुकीच्या जे अपघात जास्त होतात, ज्या ठिकाणी जीवितहानी होते अशा ठिकाणचा अभ्यास केला होता. त्या ठिकाणी त्या ठिकाणी काही विशेष उपाययोजना करताय आणि त्यानंतर जीवितहानी होण्याचं टाळणं, त्या दोन्ही गोष्टी मला वाटतं वाहतूक विभागाने केलेल्या आहेत. परंतु तरी देखील वाहतुकीच्या ज्यामध्ये जीवितहानी झाली अशी वाहतुकी स्पॉट्सची संख्या कमी जरी झालेली असली तरी देखील ते अद्यापर्यंत शून्य झालेली नाही आणि हे आपल्या दृष्टीने मोठं चॅलेंज आहे. आपल्याकडे ठाणे आयुक्तालयाचे काही स्पेशल प्रॉब्लेम आहेत की जे बाकी ठिकाणी नसतात, म्हणजे वाहतुकी वाहनांची संख्या जास्त असणं, दुचाकी असतील, चारचाकी असतील, त्यांची संख्या जास्त असणं हे तर सगळीकडे झालेलं आहे. परंतु उत्तर महाराष्ट्र, मुंबईला उत्तर महाराष्ट्राशी जोडणारा जो रस्ता आहे आपला आनंदनगर चेकनाका ते उरुंडीपर्यंतचा, हा आपल्या हद्दीमधून जातो. जेएनपीटी पासून निघणारं उत्तर भारताचं सगळं कंटेनर ट्रॅफिक हे आपल्या हद्दीमधून जातं. त्यामुळं जड वाहनं, मध्यम वाहनं आणि हलकी वाहनं या तिन्ही वाहनांचा एक विशेष टाईपचा फ्लो आपल्याकडं वेगवेगळ्या वेळांमध्ये असतो.
आणि त्यामुळे बऱ्याच काही तक्रारी आपल्याकडे येत असतात. वाहतूक जॅम, ट्रॅफिक जॅम झाला आहे त्याच्या तक्रारी आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. विशिष्ट वेळी ट्रॅफिक जॅम होतो हा एक भाग आहे. तो बऱ्याच ठिकाणी आपल्याकडं रिक्षांसाठी व्यवस्थित थांबे नाही, थांब्याची संख्या कमी आहे, हे आपले प्रॉब्लेम आहे. परंतु या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं की जर वाहतुकीच्या नियमांचं आपण पालन केलं म्हणजे घोडबंदर रोडला होणारा ट्रॅफिक जॅम हा इतर कारणांबरोबरच वाहतुकीच्या नियमाचं पालन न करणं यामुळे देखील होत असतो किंवा ट्रॅफिक जॅम वाढत असतो किंवा त्यानंतर जेव्हा ट्रॅफिक जॅम होतो तेव्हा तो लवकर बाहेर लवकर संपत नाही किंवा तो क्लिअर व्हायला बराचसा वेळ लागतो. तर अशा जर गोष्टींचं जर आपण पालन केलं तर वाहतूक सुरक्षा हा एक भाग आहे, पण त्यानंतर आपला प्रत्येकाचा वेळ वाचणं हा देखील एक दुसरा एक महत्वाचा भाग आहे. यामध्ये आपण खूप काही करू शकतो. मला आज अतिशय आनंद वाटतो की एन एस एसची मुलं आज मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आजचे आणि उद्याचे वाहतूक चालक ही सगळी मुलं असणार आहेत. यांनी जरी वाहतुकीच्या नियमांचं पालन करायचं ठरवलं, आपल्या आईवडिलांकडून वाहतुकीच्या नियमांचं पालन करून घ्यायचं ठरवलं तरी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक हा आपण करू शकतो. आता डीसीपी साहेबांनी संख्या सांगितली, जवळजवळ मला वाटतं एक लाख तीस हजारच्या आसपास वाहतुकीच्या केसेस आपण केलेल्या आहेत. परंतु केवळ केसेस करणं आणि दंड लावणं आणि दंड वसूल करणं याच्यामुळे काही वाहतुकीची समस्या सुटेल असं नाही. त्यामध्ये प्रभावी शिक्षण, जनजागृती करणं, उद्बोधन करणं हा देखील हा देखील एक महत्वाचा भाग आहे. त्यानंतर रेग्युलेशन करणं हा दुसरा भाग आहे आणि त्यानंतर मग एन्फोर्समेंट करणं म्हणजे दंड करणं वगैरे हा तिसरा भाग आहे. त्या दृष्टीनं आज जे जनजागृती मंडळाने जो पथनाट्याचा कार्यक्रम केला किंवा शिल्पा डागा आणि जो माइंड्सचा आणि म्युझिकल याचा कार्यक्रम केला जनजागृतीचा, तो देखील खूप महत्वाचा आहे. आणि मला आता डीसीपीने सांगितलं की फक्त हा कार्यक्रम ठाण्यापुरता मर्यादित न ठेवता किंवा आजच्या कार्यक्रमापुरता मर्यादित न ठेवता आपण पूर्ण आयुक्तालयामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये हे कार्यक्रम घेऊन जाणार आहोत. त्यामुळे या उपक्रमाबद्दल मी सर्वप्रथम आपलं अभिनंदन करतो. खूप चांगला उपक्रम आपण घेतला ज्यामध्ये जास्तीत जास्त तरुणाई आपण सामील करून घेऊ शकतो. कारण याच्यानंतरची पुढची फ्युचर होप जी आहे, पुढचं ट्रॅफिक जे आहे, हे action taken today will save life tomorrow. आपण जे सांगितलं त्याप्रमाणे आज जर आपण मुलांना जागृत केलं आणि या मुलांनी त्यांच्या मित्रांना जागृत केलं तर त्यानंतर भविष्यामध्ये होणाऱ्या ट्रॅफिकचे अपघात आपण नक्की टाळू शकतो, जनजागृती आपण करू शकतो. बाकी आपले जे ड्राईव्ह आहेत ते चालू राहतील, परंतु त्या ड्राईव्हपेक्षा सुद्धा लोकांना अवेअर करणं, मुलांना अवेअर करणं आणि त्यानंतर वाहतुकीच्या नियमांचं जास्तीत जास्त पालन करणं हा कार्यक्रम आज आपण सुरू केलाय, हा वर्षभर आपण राबवूया अशी आशा या निमित्तानं व्यक्त करतो. आपण सर्वांना वाहतूक सुरक्षा महिन्याच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आज या अभियानाच्या निमित्ताने आपण समस्त ठाणेकरांना वाहतुकीच्या निमित्ताने एक शपथ सरांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. सर्वांना विनंती आहे की ती शपथ घेण्यासाठी आपण आपल्या जागेवर उभे राहून आपला उजवा हात आपल्या हृदयावर असेल, कारण शपथ ही मेंदूतून हृदयात उतरली तर कृतीत उतरेल. त्यामुळे सरांना विनंती करते की कृपया आपल्या सर्वांना त्यांनी शपथ द्यावी.
मी अशी शपथ घेतो की मी वाहन चालक, पादचारी किंवा प्रवासी म्हणून प्रवास करताना प्रत्येक वाहतूक नियमाचे व रस्ता सुरक्षेबाबत सूचनांचे नियमित पालन करीन. तसेच रस्ता सुरक्षेबाबत सर्वसामान्य जनतेमध्ये जनजागृती करीन. जय हिंद. धन्यवाद.
सर्वांना विनंती आहे की कृपया आसनस्थ व्हा. कार्यक्रमाचा शेवटाकडे आपण वळतोय. सर्वांना विनंती की कृपया आपण बसून घ्यावं.
बसून घ्या, बसून घ्या.
सदर कार्यक्रमामध्ये दोन सत्कार करणे थोडं महत्वाचं आहे. मी सर्वप्रथम श्रीमती शिल्पा डागा शिल्पा डागा मॅडम यांना विनंती करेन की त्यांनी स्टेजवरती यावं.
आपण पाहू शकतो ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान जनजागरण समारोहाला सुरुवात झालेली आहे.
मॅडम यांनी आपल्याला क्रिसमस थर्टी फर्स्ट आणि आता या प्रोग्राममध्ये महत्वाचे योगदान सर्व कार्यक्रमाचं नियोजन त्यांनीच केलेलं आहे आणि जनजागृतीमध्ये सर्वात महत्वाचा सहभाग आपल्याला दिलेला आहे.
आणि
शिल्पा डागा मॅडम शिल्पा डागा मॅडम या पीडीसी कंपनीच्या फाउंडर आणि सीईओ आहेत. आणि दुसऱ्या दुसऱ्या मॅडम आहेत ज्यांनी सकाळपासून आपल्या या सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय आणि आपल्याला या जागी बांधून ठेवलेलं आहे. त्यामुळे मॅडम साधना जोशी मॅडम साधना जोशी मॅडमचा मी सत्कार या ठिकाणी करतो आहे.
क्या आप जानते हैं कि
Doctor Swati Khan, doctor Swati Khan madam या जर इथे असतील तर कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. सॉरी, करेक्शन आहे, डॉक्टर स्वाती सिंग या नेहमीच आपल्याला वाहतूक नियमनामध्ये मदत करतात. तसेच घोडबंदर घोडबंदर रस्त्यावरती justice for justice for Ghodbunder road या टीम इथे जर हजर असेल तर त्यांनी प्लीज स्टेजवर.
ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्ता सुरक्षा जनजागृती अभियानाला सुरुवात झालेली आहे. सर सर
धन्यवाद सर. सर्वांना विनंती आहे की कृपया कार्यक्रमाच्या अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण आलेलो आहोत. आभार प्रदर्शनासाठी मी सरांना विनंती करते.
आपण पाहू शकतो या ठिकाणी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती समारोहाला सुरुवात झालेली आहे आणि ठाणे पोलिसांच्या माध्यमातून आणि वाहतूक विभागाच्या माध्यमातून टिपटॉप प्लाझा येथे या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबत वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज सिरसाटही आपल्याला पाहायला मिळतात आणि हा सुंदर असा सोहळा
Thank you. नमस्कार. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आज रोजी उद्घाटन झालेले असून माझे सर्वांना आवाहन आहे की वाहतुकीचे नियम हे आपल्या सुरक्षिततेसाठी असून त्यांचे पालन करणे हे सर्वांचे कर्तव्य आहे, जेणेकरून अमूल्य अशा मनुष्य जीवनहानीची होणार नाही. या कार्यक्रमात उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे माननीय आशुतोष डुंबरे सर, पोलीस आयुक्त ठाणे, माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण सर, पोलीस सह आयुक्त, तसेच विमल विचारे सर, ओम मोरे सर व इथे उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी अधिकारी आणि अंमलदार, तसेच वाहतूक पोलीस, पोलीस मित्र, पोलीस सल्लागार समितीतील सदस्य, शाळा महाविद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याकरता मी सर्व उपस्थित मान्यवरांचे व आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे रस्ता सुरक्षा अभियान या कार्यक्रमासाठी हा जो हॉल उपलब्ध करून दिला ते आपले कार्तिक शहा सर, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. या अभियानांतर्गत माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलीस नियमा नियमांचे पालन करण्यासाठी जनजागृती कार्यक्रम करण्यात येणार असून त्यामध्ये देखील आपले असेच मोलाचे सहकार्य लाभेल लाभेल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि हा समारोप झाला आहे अशी मी बोलतो.
कार्यक्रमाचा समारोप आपण राष्ट्रगीताने करणार आहोत. सर्वांना विनंती करते की राष्ट्रगीताच्या सन्मानार्थ आपण सर्वांनी जागेवर सावधान स्थितीत उभं असावं. आणि तत्पूर्वी विद्यार्थ्यांना सूचना आहे की कार्यक्रम संपल्यानंतर तुमच्यासाठी स्नॅक्स आहेत, त्यामुळे आधी सिनियर्स बाहेर पडतील आणि मग तुम्ही रांगेत त्या स्नॅक्सना घेऊन बाहेर पडणार आहात. तोपर्यंत सगळ्यांनी जागेवर बसून राहायचं आहे. राष्ट्रगीत कार्यक्रमाचा समारोप आपण राष्ट्रगीताने करतोय. सर्वांना विनंती की कृपया राष्ट्रगीताच्या सन्मानार्थ आपण सावधान स्थितीत उभं असावं.
ती हाईट बघ बरोबर. ए म्हणे बाजू ना.
आताच आपण पाहू शकतो ठाणे वाहतूक विभागाच्या माध्यमातून पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती समारोहाला सुरुवात झालेली आहे आणि संपूर्ण महिनाभर रस्ता सुरक्षा अभियान जे आहे ते राबविलं जाणार आहे आणि वाहतूक विभागाचे सर्व कर्मचारी आपल्याला या सुंदर अशा उद्घाटन प्रसंगी पाहायला मिळतात आणि औपचारिकरित्या या रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती समारोहाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे.
Yes yes sir, yes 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 sir.
तेच बोलतोय, त्यांना खाली घेऊया. सरांना फक्त पुढे घे. बस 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 बस. ए, थांब थांब.
आम्ही मागे जातो, त्यांना बसायला सांग, बसायला. येस, तुम्ही उभे राहा सर.
सर्व विद्यार्थ्यांनी कृपया जागेवर बसून घ्या.
तू बस. किती मोठा झेप आहे,
बाहेर सोडणार आहोत.
ए, बसू नको.
एका वेळ आपण सीसीटीव्ही जाताना आपण
ह्याला बसू दे. अरे मग ते दिसणार
पिक्चर
बाहेर पडूया. कृपया सहकार्य करा.
अरे राहून दे, उभे राहा.
धन्यवाद.
अरे कसा बसेल हे?
यम कुठे आहे, यम?
अरे त्याला झोपून टाका. त्याला पण पुढे गेला पाहिजे. अरे राहून दे ना. काय पिक्चर आहे?
बाटली कुठे गेली?
काय आहे पिक्चर? काय होणार? हा झाला.
अरे पप्पू, तुझा झाला तर गप्पा बस ना.
अरे थांब, पिक्चर बनवायचं आहे. काय पिक्चर आहे का? पिक्चर सरांना घे फक्त.
Bite bite
काय जाणार आहे का?
bite bite.
कमिशनर बरोबर फक्त यांना उभा करायचं आणि पोराने प्ले करा आणि ते प्ले करायचं सगळं.
वाहतूक विभागाचे सर्वच कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि
अरे म्हणजे जे मेन आहे ना ते ते देईल आणि बाकी नको आहे आपल्याला.
पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान जनजागृतीला आपण बोलू शकतो कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि हा संपूर्ण महिनाभर उपक्रम जो आहे तो राबविला जाणार आहे आणि ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे हा सोहळा संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळते.
त्यांच्याबरोबर ते कसं आपल्याला आपल्याला काय पब्लिकला माहिती आहे या सगळ्या गोष्टी.
ठाणे लाईव्हच्या माध्यमातून या संपूर्ण वाहतूक विभागाच्या कार्यक्रमाचे दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत.
चला.
अनेक अधिकारी कर्मचारी ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याशी संवाद साधताना आपल्याला पाहायला मिळतात.
आपण जरा मागे व्हा, जरा जरा मागे व्हा.
पहिला उसको बाजू में कर.
हो मॅडम, मागे जरा सगळे. हा, घ्या घ्या घ्या, लवकर घ्या. घ्या घ्या.
उनको हो दे. ए ए ट्रैफिक को इधर और जेब्रा को उधर रखना है. एक मिनिट, एक मिनिट. त्या जेब्राला या साईडला गेले. अरे आसाराम बापू कुठून आले? आसाराम बापू.
अरे हो प्रफुलजी, असं करणार का?
प्रफुलजी, प्रफुल.
असं करणार का? हे बघ, जोशी पण बघतोय. अरे आम्ही, अहो तुम्ही लक्ष टाकत नाही हो कोणी. तुमचं बोलता टाकतो टाकतो आणि पटेल.
ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम जो आहे तो ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे संपन्न झालेला आहे. आणि अधिक वाहतूक विभागाचे कर्मचारी असतील, पोलीस असतील, त्यांच्या
ए बाईक घे. फोटो दे सर, फोटो दे. अरे फोटो दे.
आता आपण वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट माध्यमांशी संवाद साधतात.
हो सुनील सर, हे घ्या.
काय काय पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला?
पाठी होते.
काय पाहिजे? काय नक्की काय पाहिजे?
कारवाई केली, किती केली एवढं सांगा.
पूर्ण वर्षात,
पहिलं आम्ही विचारतो.
पूर्ण वर्षात ना वेगळे वेगळे हेडचे विचार. एक मिनिट, मला पहिले मी टिक केलेलं आहे.
थोडक्यात सांगा फक्त.
सांगा, एकूण वर्षभरात किती कारवाई झालेली आहे आणि आजचा जो अभियान तुम्ही राबवत आहे, नेमकं त्याचा उद्देश?
आकडे सांगा थोडे. एक मिनिट, एक मिनिट सर.
हॅलो हॅलो hello hello sir, आज रस्ते सुरक्षा अभियान आपण राबवलेलं आहे. विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण आणलेले आहे. काय नेमकं उद्देश?
आ, बघा, रस्ता सुरक्षा किंवा ट्रॅफिक डिपार्टमेंट तीन गोष्टीशी जास्त रिलेटेड असतं आणि त्याच्यावरच चालतं. पहिले मी जसं चार्ज घेतला त्यावेळेस रेग्युलेशनचा विषय होता, तर ट्रॅफिक रेग्युलेटवर आम्ही हे केलं. त्याच्यानंतर ई, त्याच्यानंतरचा एक ई एज्युकेशनचा आहे, आता एज्युकेशनचाही आपण चालू केला आहे आणि एन्फोर्समेंटचा ई आपला कंटिन्यू चालू असतो.
सर, वाहतूक कोंडी इथे संध्याकाळी खूप असते, त्याच्यावर काय आता मागणी?
वाहतूक कोंडी ही आता आपल्याकडे जी आहे ती जॉग्राफिकल कंडिशन्समुळे झालेली आहे. जे घोडबंदर रोडला जाणारे रस्ता आहे त्याच्यावर दोनच लेन चालू आहे, चा ब्रिज आहे, त्याला तीन लेननी कनेक्ट करतो, त्याच्या पहिले चार लेननी पाच लेननी कनेक्ट करतो. तर हे जे बॉटलनेक होते त्याच्यामुळे आपल्याला इव्हनिंग आवर्समध्ये वाहतूक कोंडीचा सामना करायला लागतोय. तर थोड्याफार प्रमाणात लेन कटिंग, ब्रिज चढणीला, प्रत्येक ब्रिज चढणीला तीन हात नाका असेल, नितीन कंपनी ब्रिज असेल किंवा माजीवाडा ब्रिज असेल, त्या चढणीला जर आपण लेन कटिंग केली नाही तर आपण वाहतूक कोंडीतनं बऱ्यापैकी आपलं निजात होईल.
हेवी वाहनांना काय ते कुठे अटकाव करणार आहेत का थोड्या थोड्या वेळात?
सर, एका अल्पवयीन सर एका अल्पवयीन मुलामुळे जे आहे ते एका रिक्षाचा
हेवी वाहनं,
रिपीट.
सर, एका अल्पवयीन मुलामुळे जे आहे.
हेवी जे वाहन आहेत, हेवी वाहनं, त्यांना काय अटकाव करणार का, म्हणजे जे ट्रॅफिक जाम करतात?
हेवी व्हेकलला आपण रात्री साडेनऊ दहा दहा पर्यंत जवळपास थांबवून ठेवतो. दहाच्या नंतर त्यांना आपण एंट्री देतो. पण मुंबईकडनं येणाऱ्या हेवी व्हेकल्सवर आपल्याला थोडंसं एन्फोर्स करताना प्रॉब्लेम येतो, कारण ऑलरेडी आपले रस्ते छोटे आहेत. हेवी व्हेकल जर रस्त्यात आलं तर आपल्याला त्यांना पासच करून द्यावं लागतं, आपल्याला दुसरा पर्याय नाही, कारण परत त्यांना थांबवून ठेवलं तर परत एक दुसरा बॉटलनेक आपल्याकडे क्रिएट होईल.
सर, मगाशी आपण एक उदाहरण दिलं कालच्या अपघाताचं.
सर, एकूण किती कारवाई आतापर्यंत वर्षभरात आपण केलेल्या आहेत?
हा
सर, काल झालेल्या अपघातामधला हेल्मेट न घातल्यामुळे काय परिणाम होऊ शकतो याचं मी उदाहरण दाखल मगाशी सांगितलं होतं.
हा मी वेळोवेळी माझ्या भाषणात असेल आणि सगळ्यांना आवाहनही करतो की आपला साइड मिरर पेक्षा आपलं डोकं महत्वाचं आहे, पण तरीही त्या गोष्टीकडं बाईक स्वार जे संध्याकाळी किंवा दुपारी जातात, बाईक स्वार जे हायवेला चालतात ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांचा हेल्मेट जो आहे तो त्या साईड मिररवर ठेवतात आणि पुढचं ब्लाइंड स्पॉटमध्ये जर हेवी व्हेकलच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये आपण वाहन चालवलं तर आपण निश्चित आपल्या मृत्यूला आव्हान देत आहे किंवा त्याला निमंत्रण देत आहे.
सर, एका पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलामुळे काय रिक्षा चालकाचा जीव गेला आहे. दोन दिवसांपूर्वी ठाणे शहरातली घटना आहे. अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार शहरात घडत आहेत, तर या भविष्यात धोरणातून काय उपाययोजना करण्यात येईल?
आपण सर्व पालकांना आणि त्यांना शाळेत आणि इतर ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हा एज्युकेशनचा भाग आहे, तर त्याच्यात आपण एन्फोर्समेंट पण करत आहोत. विदाऊट विदाऊट लायसन्स जर आपण बघितले तर मागच्या वर्षी जवळपास एकवीस एकोणीस हजार तीनशे बारा केसेस आपण लास्ट इयर केल्या होत्या विदाऊट लायसन्सच्या. तरीही लोकांना समजत नाहीये. मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की कृपा करून आपल्या अठरा पेक्षा कमी वयाच्या आणि ज्याच्याकडे लायसन्स नाही त्याला आपण वाहन आपलं त्याच्या ताब्यात देऊ नये. अगर दिलं आणि त्याच्याकडनं अपघात झाला तर आपल्यावरही गुन्हा दाखल होणार आहे.
सर, स्कूल शाळेच्या स्कूल बसेस, रिक्षा यांना बाहेर उभे राहून वाहतूक कोंडीमध्ये भर पडते. तुम्ही शाळांसाठी काय अजून काय आव्हान करणार आहात की नाही?
आपण शाळांसाठी जास्तीत जास्त बसेसनी ट्रॅव्हल करावं म्हणून स्कूल बसेसला जास्तीत जास्त आपण प्रोत्साहन देत आहोत.
नाही, पण त्या आतमध्ये ग्राउंडमध्ये घ्याव्या जेणेकरून वाहतूक कोंडी तर सुटका होईल.
आता ज्या ठिकाणी ग्राउंड पार्किंग ग्राउंड अवेलेबल आहे त्या ठिकाणी आपण शाळेच्या प्रिन्सिपल्सला स्वतः भेटून कल्पना दिलेली आहे की त्यांनी आत घ्यावं, त्या ठिकाणी होतंय. पण ज्या ठिकाणी शाळेला ग्राउंडच नाही त्या ठिकाणी थोडीशी अडचण होती, तरी त्यांना आपल्या बसेसमधनं स्टुडंट्स असतील त्यांना खाली उतरून इतर ज्या ठिकाणी रोडला सेटबॅक आहे, ज्या ठिकाणी ट्रॅफिक कंजेशन होणार नाही अशा ठिकाणी पार करण्याबाबत समज दिलेली आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.